मित्रांनो नमस्कार, प्राध्यापक पंढरी पाटे तुम्हा सर्वांचं यवतमाळ अपडेटमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. माझ्यासोबत मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष माननीय ज्ञानेश्वर गायकवाड आहेत आणि शिवसेनेचे निष्ठावंत शिवसैनिक म्हणून ज्यांची यवतमाळ जिल्ह्यामध्ये ख्याती आहे ते माननीय राजेंद्र भाऊ गायकवाड व अखिल सकाल मराठा समाजाचे बरेचसे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. काल जो शासनाने निर्णय दिला आणि त्या निर्णयाचं स्वागत संघर्ष योद्धा म्हणून मनोजदादा जरांगे पाटील यांनी केलं आणि त्यांनी घोषणा केली भावनिक की बाबा हो, आपण जिंकलो म्हणून. According to the Hyderabad Gazetteer याला गृहीत पकडून तात्काळ जे मराठा बांधव ओबीसी मध्ये समाविष्ट होऊ शकतात अशा सर्वच मराठा बांधवांना, प्रामुख्याने मग जालना असेल, बीड असेल, उस्मानाबाद असेल, नांदेड असेल, उमरखेड, महागाव आणि प्रामुख्याने विदर्भाचा काही पोर्शन असेल, यांना तात्काळ ओबीसी प्रमाणपत्र देण्यात यावे असे निर्देश देण्यात आले. माझ्यासोबत मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष आहेत माननीय गायकवाड सर. सर, काय सांगाल, हा उत्सव आपण या ठिकाणी साजरा करतात?
खरं म्हणजे कालचं जे यश आहे ते यश तीन गोष्टीचं यश आहे. पहिली गोष्ट म्हणजे मराठा योद्धा, संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटलांसारखा मराठ्यांना एक प्रामाणिक, अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून वर आलेला योद्धा मिळाला. दुसरं मराठ्यांची एकजूट आणि तिसरं म्हणजे सर्व जाती धर्माच्या लोकांचा जो पाठिंबा मिळाला. त्या तीन गोष्टीमुळे कालचं यश मराठा आरक्षणाचं प्राप्त झालेलं आहे. इतके काही प्रयत्न केले आंदोलन दडपून टाकण्याचा की काही 2-3 महिन्यापासून काही कुत्री भुंकायला सोडली होती. त्यातला एक गुन्ह्या सदावृत्त नावाचा एक वकील, खरं म्हणजे त्याला वकील म्हणताना लाज वाटते, तो लक्ष्मण हाक्या, तो पडळकर, असे कुत्रे काही भुंकायला सोडले होते. पण त्यांना हे माहित आहे, मराठ्यांनी फक्त वाकून जरी पाहिलं, दगड उचलण्याचा प्रयत्न जरी केला तर ही पडून जाणारी औलाद आहे. आम्ही लढणारी माणसं आहोत. मनोजदादा जरांगे सारखे नेतृत्व आम्हाला मिळालेलं आहे. यानंतर प्रत्येक गोष्टीमध्ये मराठ्यांच्या मागण्याकरता यश मिळणार आहे आणि मराठा समाज देखील यानंतर इतर जाती धर्मांच्या आरक्षणाकरता खंबीरपणे उभा राहणार आहे.
माझ्यासोबत शिवसेनेचे राजेंद्र गायकवाड सुद्धा आहेत. भाऊ, काय सांगाल?
उभ्या महाराष्ट्राने पाहिला आणि हा इतिहास आहे की मराठे सर्व जाती धर्माला घेऊन चालणारी एक जमात आहे आणि नेतृत्व करणारी जमात आहे. आणि ज्या वेळेला मराठ्यांनी या महाराष्ट्राचं नेतृत्व केलं, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, तेव्हापासून आपण इतिहास जर पाहिला, मराठे इतर जाती धर्मासाठी सतत लढत आलेले आहे. आणि ज्या वेळेला मराठ्यांच्या आरक्षणाची, ज्यांना हक्काचे त्यांच्या आरक्षण मिळण्याची वेळ आली, त्यावेळेला आपण पाहिलं की काही नतद्रष्ट लोक म्हणजे ओबीसी ओबीसी करून ओरडणारे, परंतु या उभ्या महाराष्ट्राने पाहिलं की एका बाजूला मराठे एकवटलेले, लाखोच्या संख्येने मराठे एकवटले आणि हा संघर्ष आपण उभ्या महाराष्ट्राने पाहिला. मनोज दादा जरांगे, आदरणीय मनोज दादा जरांगेच्या पाठीशी सर्व समाज एकवटलेला.
आणि असं असताना अशाच वेळेस सरकार प्रायोजित म्हणा किंवा इतर नतद्रष्ट लोकांनी ओबीसीचे एक आंदोलन की बुवा तिथे आम्ही त्याच्या मोठ्या संख्येने जाऊ वगैरे, काही या सरकारमधले मंत्री म्हणून पाहिलं, पण त्या आंदोलनाला अजिबात प्रतिसाद नव्हता आपण पाहिला. आणि या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचं जे आंदोलन झालं त्याला इतर सर्व जाती धर्माच्या लोकांनी मोठ्या प्रमाणावर मदत करून हे दाखवून दिलं की मराठ्याचं आरक्षण हे खरोखर त्यांच्या न्याय हक्काचं आरक्षण होतं आणि ते त्यांना मिळालं पाहिजे. हीच जनभावना या उभ्या महाराष्ट्राने पाहिली आणि आज हा लढा मोठ्या प्रमाणावर यशस्वी झाला आहे. समोरही सरकारचंही आम्ही यामध्ये आभार मानतो. म्हणजे देवेंद्र फडणवीस पासून एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचा सुद्धा आम्ही आभार मानतो की बुवा त्यांनी मराठा समाजाच्या भल्यासाठी आणि त्यांच्या खरोखर त्या उपसमितीचे राधाकृष्ण विखे पाटलांनी सुद्धा चांगल्या प्रकारे याच्यामध्ये सहकार्य केलं नाही, या लढा यशस्वी करण्यासाठी मागण्या मान्य ज्या केल्या त्यासाठी आम्ही त्यांचे आभारी आहोत.